हॅलो मित्रांनो.
काम आहे का?
आमचा हा मित्र आहे ना, दररोज मासे पकडतो, दररोज व्हिडिओ पाठवतो मला. माझ्या तोंडाला पाणी येत सुटलं, त्याच्यामुळे मी आज त्याच्या गावात आलो. जाऊ आज धरणावर त्याचे सांगा.
अरे, जाम पडलो इकडे.
भाऊ, किती मास भेटता?
घेतलं ना.
मी अमोल Awali, हा चुलत भाऊ Bhau Awali. दोघं युट्यूब आहे. व्हिडिओ आवडत असते तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
25,000.
आज चालू मासे धरायला रेग्युलर माझ्या ठिकाणी. यांना मासे खाऊ घालतो, लय लांबून आले. चालू आहे गाडी घेऊन आता.
तो पाठीमागा आमचा मित्र कातोरे, त्याला आम्ही ना कलेक्टर म्हणून सांगतो. आणि याला खल्ली, मला टोपी सांगत.
टोपी काढत नाही.
आवाज पाय किती येते?
आलोय आता, आलोय इकडे बांधाऱ्यावर. बराच मोठा बांधार आहे. हा मित्र गळ तयार करून राहिलाय आणि हा आमचा कलेक्टर बसलाय गळ हातात घेऊन. पाहू किती लागतं, आता गळ टाकू. ही छडी आणली. हां, बऱ्यापैकी मोठा बांधार आहे. हा इकडे एक साळकरी मित्र येऊन बसेल आहे. किती रे धरलं? दोन धरलं का त्यानं? त्यानं दोन चिलाप्या धरल्या. आता आम्हाला किती भेटते?
काय रे?
शाबास, पकडले पाहिजे मित्रांना एक.
हा, मग.
हा, शाळेतला मित्र आहे.
शाळेतला मित्र. बारीक.
बावड्या, तो टाकला का? मित्रांना गळ टाकला पण अपुराच पाडला. मित्रांना, गळाचा मासा इकडे फेकलाय. ज्या उड्या मारितो, दुसरा लागला त्याला. काय रे? धर धर. समोर पब्लिकनं बरंच धरेल आहे.
हा.
धरली बरं का समोर. आम्हाला अजून काहीच भेटना बाबा. कवा गळावर बसेल नाही, पहिल्यांदा आलो.
हा हा हा. नानाला सांग ना मग, नाना घरीच आहे, मी गाडी.
इकडं मित्रांना तीन फिल्टर टाकला. पाहू बरं ते काय लागलंय का. आज काय अपेक्षा नाही शिकारीची. अजून हे बोनी सुद्धा नाही झाली आमची. असा फिल्टर राहतो, त्याला काय लावेल राहतं? पीठ काय?
कोंडा, पीठ.
कोंडा पीठ मिक्स करून फेकेलं. एक फिल्टरला तर नाही काहीच. दुसरा फिल्टर वाढलाय, त्याला काहीच नाही.
त्याला काहीच नाही लागेल, ते फेकून परत. तर तिसऱ्याला पाय बरं आहे का नाही. तिसऱ्या फिल्टरला काहीच दिसत नाही. मित्र 7-8 दिवसापासून फार वाशाट गणत होता, पण आज आम्ही आलो आणि मित्रांना आज तोंडच दिवेल नाही. मित्रांना आज तोंडच दिवेल नाही, त्याच्यामुळे काहीच गवसून नाही राहिलं. संध्याकाळचे 5:45 झाले. गडी एवढं रंजित आला, एक मासा लागना आम्हाला. आमच्यात आहे ना हे मित्रांना तोंड नाही दिवेल मुळात सकाळपासून, त्याचं तोंड पाहिल्यामुळं आम्हाला मासा लागेल. यांना बोलावला होता आम्हाला मुळात, पण तो नुसता सांगतो दम धर दम, ते दम गुदमरत आला आमचा.
दम कुडकलाय का?
दम कुडकत आला, पण काही मासा लागना, जावळा पडत सुटलंय.
तोंड धुवून नाही गेल ना?
ए होय, तू तोंड देऊन ये रे एकदा खालून बांधाऱ्यातून. होय, उठ.
आंघोळ केले का तो आंघोळ बँचोद?
आंघोळ मी गोदडीत तोंड झाकून झोपेल होतो. उठ.
अरे.
आज अक्षरशः दिवस बुडाय गेलाय, पण आज आम्हाला शेवटपर्यंत आहे ना एकही शिकार नाही भेटले. दोघं जण जामदार आहे पकडेला, ते पकडाय जाम नादावेला, पण नाही, काहीच नाही भेटू राहिला. तर मित्रांनो, आम्हाला आज एकही शिकार नाही भेटली. चला, आज खाली आज जाऊ राहिलोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कमेंट कळवा.